नमस्कार मित्रांनो, बघा सुमित आईन स्टोरेजमध्ये आपल्या सर्वात हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा आमचे डायरेक्टर इथं ज्यूस पे रस प्यायला लागलेत. हे सुमित आहे. बघा इकडे यार, इकडे तोंड करा की बघा, असं बघा हे पिया लागले का असं इकडे जवळजवळ या, इकडे व्हाय की वरती व्हाय की. बघा मित्रांनो, हे ज्यूस प्यायला लागलेत. मी फक्त बोलत राहायला लागलो. मला मिळेल काही की वाटलं होतं प्युअर ज्यूस, पण मला काही दिली नाही. तर आणि गटा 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 पिया लागले तर आणि जसं काय पाण्यातली म्हैस पिली म्हणे. अरे लय बघा, सर्वात फास्ट बघा आमचे डायरेक्टर पिले बघा दिदी.
तुम्ही माझी भेट घेतो म्हणून आलाय का कसं?
अरे तुला तर संडास आली म्हणाल तसं तू ज्यूस पिऊ लागलास आता. संडास कुठं पळून गेली आता? ये लवकर पिये. बघा, तिकडे चाललंय बघा. बघा इथं रसवंती आलेली आहे. बघा इथं बघा पिणं झालेलं आहे आमच्या दीदीचं.
किती दाखव मोठे? दोन तीन चार टाका. माझे तेवढं मोठे आहे.
बघा या ठिकाणी आहे बघा रसवंती बघा इथं या ठिकाणी साने चौकामध्ये आलेले पियाला. तर झालं आमच्या डायरेक्टरचं झालं जेवण. अरे जाच का खाय नको झालं की ठेव. बघा कसं पिवराला आहे लगेच पटा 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 पटा. बघा शाळा सुटली, ठेवून टाकी लगेच काय साखरमध्ये. बघा मित्रांनो, रस हे आमची दीदी चावून खाऊ लागली. बघा लोक पितात पण ही चावून खायला लागली. बघा हा पण चावून खाते रस. बघा बघा असे काम करावं लागते मित्रांनो. मित्रांनो बघा, लाईक करा जा, शेअर करा जा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. बाय.